श्रावण महिना म्हणजे प्रत्येक हिंदूंना सणांविषयी उत्सुकता असते आणि त्या सणांच्या निमित्तानं होणाऱ्या नवनवीन चविष्ट पदार्थांची रेलचेल पाहायला मिळते या पवित्र महिन्याचं हे महत्व जपण्यासाठी आणि आपली खाद्यसंस्कृती साजरी करण्यासाठी दरवर्षी श्रावण महोत्सव पाककला स्पर्धा आयोजित केली जाते श्रावण महोत्सवाची प्राथमिक फेरी ठाण्यात संपन्न झाली असून यंदाचा श्रावणी क्वीनचा किताब कोण पटकवणार याकडे सर्वांचं लक्ष लागले दरवर्षी यंदाही यंदा मिली ग्रुप आणि चैत्रगौरी महिला मंडळ यांच्या सहकार्यान उत्तरा प्रस्तुत श्रावण महोत्सव दोन हजार पंचवीस पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती यंदाच या स्पर्धेच हे अकराव वर्ष असून काल माजी नगरसेविका नंदिनी विचारे यांच्या पुढाकारान पाचपाकाडी येथील ज्ञानराज सभागृहात श्रावण महोत्सवाची प्राथमिक फेरी संपन्न झाली यावेळी प्रमुख मान्यवर शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे माझे नगरसेविका नंदिनी विचारे मोने पितांबरी मेढेकर तन्वीच्या माधवबाग मेडिकल ऑफिसर डॉक्टर अभिजित हाटकर तसंच महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर महिला उपजिल्हा संघटक आकांक्षा राणे आदीही उपस्थित होते या स्पर्धेमध्ये महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येनं भाग घेतला होता मिती ग्रुपच्या उत्तरा मोरे यांनी कार्यक्रमासाठी उपस्थित स्पर्धकांना आपण केलेले खाद्यपदार्थ यांची मार्केटिंग कशी करावी उद्योग कसा निर्माण करावा याच अमूल्य मार्गदर्शन केलं आता येऊन पाच जण विजेता झाले त्यांच्या एकवीस ऑगस्ट ला किंवा फायनल असतो कसं करायचं नीती ग्रुप आयोजित उत्तरा मोहदे प्रस्तुत ठाणे महोत्सव दोन हजार पंचवीस च हे यंदाच अकरावं वर्ष आज मोठ्या जल्लोषात ठाण्यात त्याच्या प्राथमिक ता ता फेरी पार पडली आणि दीडशेच्या वरती महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि ब्रेकफास्ट चा ब्रेक पदार्थ हा या विषय होता आणि खूप चांगल्या रीतीने महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला महिलातल्या महिलांच्या अंगचा जो पाककलेचा सुप्त कलाकुराला वाव देण्यासाठी हे त्यांचा हक्काच असं व्यासपीठ आम्ही दरवर्षी चैत्रगौरी महिला मंडळ यांच्या मार्फत हा उपक्रम राबवत असतो आणि मला खूप आनंद होतो की गेले अकरा वर्ष सातत्य टिकवत यंदाच हे अकराव वर्ष खूप भव्य अशा स्वरूपात ही स्पर्धा राबवण्यात आली आणि ही स्पर्धा राज्यस्तरीय स्वरूपात होणार रा आहे कारण का महाराष्ट्रामध्ये एकूण अकरा सेंटरवरती ही स्पर्धा होणार आहे आणि प्रत्येक सेंटर वरून पाच विजेते असे एकूण अकरा वरून पंचावन्न स्पर्धकांमध्ये अंतिम फेरी होणार आहे आणि अंतिम स्पर्धेसाठी दुबईची सफर असेल महिलांसाठी पैठणी साडी असतील अशा अनेक आकर्षक बक्षीस या स्वरूपात मिळणार आहेत आणि महिलांचा आजचा उत्साह बघितला तर आज मला खराच खूप आनंद झाला आणि त्यांना त्यांच्या कलेला आज हे हक्काचं व्यावस्पीठ मिळालं त्याच्याबद्दल मी त्याच्यात सर्व महिलांचा मी मनापासून आणि मिती ग्रुपचे आणि उतराताईचे मनापासून अभिनंदन करते भगे, भगे ने क्या क्या? हो आता सध्या पुन्हा एकदा असा ट्रेंड आलाय की आपले जे जुने जे आपले पदार्थ होते पारंपारिक असे पदार्थ होते जसं काही घावण असतील आणि अनेक विविध असे जुने पदार्थ होते पारंपारिक तर त्याला नवीन असं एक फ्युजन असं देऊन त्यांनी आज हे पदार्थ केलं मांडणी केली आणि आज प्रथम पाच विजेत्यामध्ये या सगळ्या अनुभवी अशा ज्येष्ठ नागरी महिलांनी नंबर पटकावला त्याच्याबद्दल खरंच मला कौतुक वाटत अशा महिलांचं कारण का त्यांना स्वयंपाकाचा गेले चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा अनुभव आहे आणि त्याची त्यांनी सांगणं घालून आज असा खूप छान असा पदार्थ बनवला आणि मुख्य म्हणजे बक्षीस पटकावलं त्याच्याबद्दल त्या सर्व ज्येष्ठ महिलांचं मी मनापासून कौतुक करते मुंबई पाठोपाठ महत्वाचा जिल्हा असलेल्या ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर अशोक शणगारी हे एकतीस जुलैला सेवानिवृत्त होत आहेत त्यामुळे जिल्हाधिकारी कोणाच्या मर्जीतील असेल याकडे आता सारांचं लक्ष लागलंय त्याचबरोबर काही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून ठाणे जिल्हाधिकारीपदी वर्णी लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत राजकीय के घडामोडींचे केंद्रबिंदू असलेल्या ठाण्यावर वर्चस्व वर प्रस्थापित करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना जिल्हाधिकारी म्हणून अशोक शणगारे यांनी सूत्र स्वीकारली आणि ठाणे जिल्ह्यातील महत्वाच्या निर्णयाला गती मिळाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्री शंभूराज देसाई वनमंत्री गणेश नाईक तत्कालीन मंत्री तथा भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण तत्कालीन मंत्री जितेंद्र आव्हाड या मंत्र्यांसोबत काम करताना जिल्हाधिकाऱ्यांची तारेवरची कसरत होत होती एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे हे राज्यातील राजकारणाचं दुसरं केंद्र बनले त्यामुळे ठाण्यावर कायमच वर्चस्व वर ठेवण्यासाठी शिवसेना आक्रमक असून भाजप नाही जिल्हा काबीज करण्यासाठी व्यूहरचना करत नऊ आमदार निवडून आणले आगामी महापालिका निवडणुका होऊ घातल्या असून त्या दृष्टीनं जिल्हाधिकारी पदावर आपल्या मर्जीतील अधिकारी असावा असे प्रयत्न शिवसेना आणि भाजपकडून सुरू असल्याची चर्चा आहे महसूल खात हे भाजपकडं जिल्हाधिकारी हा आपल्या मर्जीतील अधिकारी असावा याकरिता उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांची कसब लागणार आहे दुसरीकडे जिल्हाधिकारी पदी वर्णी लावण्यासाठी काही अधिकाऱ्यांनी प्रयत्न सुरू केले असून त्यांनी मंत्र्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे त्यामुळे जिल्हाधिकारी पदी थेट आय अधिकारी नियुक्त होणार का याकडे आता साऱ्यांचं लक्ष लागलंय महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाइन अर्ज नारी शक्ती शक्तीदूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल ज्या भगिनींना ऑनलाइन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये <us> किंवा आशाताई बचत गटाच्या सी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण देशाचे राष्ट्रीय धोरण राज्याच्या हिताचे विषय आणि ठाणे लोकसभा मतदारसंघातील कामांविषयी संसदेत अभ्यासपूर्व मांडणी करणारे खासदार नरेश मस्के यांना यंदाचा मानाचा संसदरत्न पुरस्कार आज नवी दिल्ली येथे एका विशेष समारंभात केंद्रीय संसदीय कार्यमंत्री तथा अल्पसंख्याक खात्याचे केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले आपल्या पहिल्या स्टंप मध्ये नरेश मस्के यांना संसद रत्न पुरस्कार मिळाल्यानं नरेश मस्के यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे पुरस्कार वितरण सोहळ्याला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असलेल्या राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज गंगाराम अहिर प्राईम पाऊंड फाउंडेशन हो आणि ई मॅगझिन प्रिन्सेसचे पदाधिकारीही उपस्थित होते खासदार नरेश मस्के यांच्यासह महाराष्ट्रातील सात खासदारांचा संसदरत्न पुरस्काराने सन्मान करण्यात आलाय शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भरभक्कम पाठिंबा शिवसेनेचे गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं मार्गदर्शन दिलेलं प्राधान्य यामुळेच आज हा पुरस्कार आपल्याला मिळाल्याचं मस्के यांनी सांगितलं या दोन्ही नेत्यांसह आपल्याला मोठ्या मताधिक्याने संसदेत पाठवणारा मतदार राजा महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते महिला आघाडी युवा कार्यकर्ते आपले शिवसैनिक यांना या पुरस्काराचा आपण श्रेय देत असल्याची प्रतिक्रिया नरेश मस्के यांनी संसदरत्न पुरस्कार स्वीकारल्यानंतर दिलीये डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या सूचनेनुसार दोन हजार दहा मध्ये प्राईम पाऊंड फाउंडेशन आणि ई मॅगझिन प्रिन्सेस यांनी संसदरत्न पुरस्काराची स्थापना केली मे दोन हजार दहा मध्ये चेन्नई येथे झालेल्या पहिल्या पुरस्कार सोहळ्याचं उद्घाटन डॉ कलाम यांनी केलं होतं हे पुरस्कार नागरी समाजाच्या वतीने प्रदान करण्यात येतात भारतीय विद्यार्थी सेनेपासून नरेश मस्के यांचा राजकीय प्रवास सुरू झाला नगरसेवक सभागृह नेते ठाणे महापौर ते ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार असा त्यांचा राजकीय प्रवास वाखाणण्याजोगा आहे आणि नागरी व्यवहार समितीच्या स्थायी समितीचे सदस्य रेल्वे प्रवासी जल वाहतूक शहर सुधारणा आणि गृहनिर्माण समितीचे सदस्य म्हणून खासदार नरेश मस्के कामकाज पाहत आहेत खासदार म्हणून निवडून आल्यानंतर नरेश मस्के यांनी लोकसभेत केलेली अभ्यासपूर्ण भाषण संसदेतील त्यांची उपस्थिती विविध केंद्रीय समित्यांवर केलेली या यंदाचा <zellan> के काम यामुळे येऊर हे पर्यावरणाच्या दृष्टीनं संवेदनशील क्षेत्र आहे ठाणे महापालिकेच्या शहर विकास विभागानं दिलेली बांधकाम परवानगी असल्याशिवाय येऊर मध्ये कोणत्याही प्रकारचं सा बांधकाम साहित्य नेता येणार नाही तसंच ज्यांना बांधकामाची परवानगी मिळाली असेल त्यांनीही वनखात्याच्या प्रवेशद्वारावरील चौकीवर त्याविषयीची रीतसर नोंद बांधकाम साहित्याचा प्रकार आणि गाड्या यांची सविस्तर माहिती देणं बंधनकारक करण्यात आलं आहे येऊर येथील अनधिकृत टर्फवर उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार कारवाई सुरू आहे त्याचा आढावा महापालिका मुख्यालय येथे झालेल्या बैठकीत पालिका आयुक्त सौरभ राव यांनी घेतला महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे पोलीस उपायुक्त प्रशांत कदम संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे वन अधिकारी मयूर सुरवसे आदी ही उपस्थित होते येऊर येथील टर्फच्या दहा बांधकामांपैकी आठ बांधकाम यापूर्वीच निष्कासित करण्यात आली होती एक टर्फ अधिकृत असून उर्वरित एका टर्फला दिलेली मुदत संपल्यानं त्याच्या निष्काशनाची कारवाई सुरू असल्याची माहिती उपायुक्त दिनेश तायडे यांनी या बैठकीत दिली तसंच सर्व अनधिकृत व्यावसायिक बांधकामांचं सर्वेक्षण सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं ये ऊरमधील अनधिकृत व्यावसायिक बांधकामांचं सर्वेक्षण करताना शहर विकास विभाग मालमत्ता कर विभाग यांच्या मदतीने अतिक्रमण विभागाने प्रत्यक्ष पाहणी करावी यामध्ये सर्व अनधिकृत व्यावसायिक बांधकामांचं त्यांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करावं त्यांना देण्यात आलेली परवानगी कोणत्या प्रकारची आहे त्याच कारणासाठी या जागेचा वापर होतो का याची खात्री करावी त्यांच्याकडे पर्यावरणाच्या दृष्टीनं संवेदनशील क्षेत्राची परवानगी महापालिकेची बांधकाम परवानगी अन्न आणि औषध केलंय उच्च न्यायालयानं दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या पीठ निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या एकशे एक्कावन्न अनधिकृत बांधकामांवर ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं आतापर्यंत कारवाई केली एकोणीस जून पासून नियमितपणे ही कारवाई सुरू असून यामध्ये शेड येथील एम के कंपाउंड एकवीस इमारतींच्या पाडकामांचाही समावेश आहे एकशे एक्कावन्न अनधिकृत इमारतींपैकी एकशे सतरा बांधकाम पूर्णपणे निष्कासित करण्यात आली आहेत तर चौतीस बांधकामांवरील अनधिकृत वाढीव बांधकाम हटवण्यात आले ठाणे महापालिका क्षेत्रात एकोणीस जून पासून नियमितपणे अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई सुरू आहे त्यासाठी नवप्रभाग समिती क्षेत्रामध्ये उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात विशेष पथकांची महापालिका आयुक्त सौरभ यांनी नियुक्ती केली आहे प्रभाग समिती क्षेत्रात बीट निरीक्षकांनी नोंदवलेली आणि सध्या सुरू असलेली अनधिकृत बांधकाम पाडण्यास या मोहिमेत प्राधान्य आहे आतापर्यंत तोडण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामांमध्ये एकशे सतरा बांधकाम पूर्णपणे पाडली आहेत तर चौतीस बांधकामांमधील अनधिकृत वाढीव बांधकामान हटवण्यात आल्याची माहिती उपायुक्त शंकर पाटोळे यांनी दिली आहे महापालिका क्षेत्रात अनधिकृत चाळी अनधिकृत बैठी बांधकामं वाढीव शेड वाढीव बांधकाम प्लिंथचं बांधकाम अनधिकृत टफ या प्रकारच्या बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे ही कारवाई नियमितपणे सुरू राहणार असल्याची माहिती उपायुक्त पाटोळे यांनी दिली आहे